इंडिया आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारार्थ आज दत्तवाडी या ठिकाणी सभा होत आहे आणि हे ही सभा सुषमा अंधारे घेत आहे. या सभेला जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रशांत जगताप असतील, काँग्रेसचे अरविंद शिंदे असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गजानन थरकुडे असतील किंवा संजय मोरे असतील किंवा आम आदमी पार्टीचे सुदर्शन जग जगदाळे असतील, बेनके असतील, हे देखील या सभेला उपस्थित राहणार. पण त्या सभेपूर्वी आपण कार्यकर्त्यांशी देखील बातचीत करू, नेमकी कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे, कार्यकर्त्यांची कशी चालली तयारी, कार्यकर्त्यांच्या काय अपेक्षा आहे, नेमकी काय वाटतं कार्यकर्त्यांना, ते आपण देखील कार्यकर्त्यांकडून जाणून घेणार आहे. आणि आताच पंतप्रधानांची देखील सभा झाली आहे आणि त्या सभेवरती कार्यकर्ते कार्यकर्ते काय प्रतिक्रिया देतात. तीन मेला देखील राहुल गांधींची सभा होणार आहे पुण्यामध्ये, त्यावर देखील हे कार्यकर्ते काय मत देतात, नेमकी कार्यकर्त्यांकडून जाणून घेऊ आपण. या ठिकाणी जर आपण बघितलं तर आम आदमी पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, म्हणजे सगळ्या इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. आपण कार्यकर्त्यांकडून जाणून घ्या. ताई, काय सांगाल तुम्ही शिवसेनेच्या दिसताय ठाकरे गटाच्या, तर काय सांगाल आजच्या सभेवर?
सर्वप्रथम आज इथे प्रमुख उपस्थिती म्हणून सुषमाताई अंधारे आहे आणि आपण पाहिलं आहे की सुषमाताईंनी सुषमाताईंनी आजपर्यंत प्रत्येक भाषण गाजवलं आहे, त्याच्यावर महाराष्ट्राने चांगला प्रतिसाद देखील दिलेला आहे. आज आपण पाहू शकतो की सुषमाताईंना बराच त्रास देऊनही सुषमाताईंनी कुठेही बोलण्यामध्ये हलगर्जीपणा केलेला नाही आहे. सगळ्यांना सांभाळून प्रत्येक गोष्ट मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज दत्तवाडीमध्ये सुद्धा सुषमाताई येतील, त्यांची तोफ इथे येईल आणि मोठ्या प्रमाणात त्या बोलून जातील आणि त्याचा जास्तीत जास्त इम्पॅक्ट हा दत्तवाडीमधून रवींद्र भाऊ धंगेकर यांना लीड म्हणून मिळेल अशी मी आशा करते.
तुम्ही आता सुषमाताईंविषयी सांगितलं की सुषमाताई या मुलूक मैदानी तोप म्हणून ओळखलं जातं त्यांना शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या, तर असं देखील म्हटलं जातं की सुषमाताई म्हणजे सुषमा अंधारे ज्यावेळेस शिवसेनेमध्ये आल्या तर त्यावेळेस त्यांच्यामुळे म्हणजे बाकीच्या किशोरी पेडणेकर असतील किंवा आता विधानसभेच्या उपाध्यक्ष नीलमताई गोरे असतील, ते म्हणजे त्या अडचणीत आल्या. नीलमताईंनी तर पक्ष सोडला, पण बाकीच्या ज्या महिला आहेत त्या अडचणीत आल्या.
नाही, असं कुणी अडचणीत नाही आहे. एकंदरीत आत्ता आपण बघू शकतात की पेडणेकर ताईंवर ईडीची कारवाई चालू आहे, त्यामुळे त्यांच्यावर एवढं प्रेशराईज आहे, एवढं ते कुठे बाईट देऊ शकत नाही, ते संपर्क करू शकत नाही. म्हणजे भारत सरकार म्हणजे आत्ता आपल्या भारतामध्ये जे मोदी सरकार आहे त्यांचा सुषमा पेडणेकर ताईंवर एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे आणि हाच प्रभाव आपल्याला सुषमाताईंवर देखील आलेला दिसला आहे, जे की ड्रग्ज प्रकरणामध्ये सुषमाताईंनी मोठी भूमिका घेतली होती, परंतु आपण त्यामध्ये सुद्धा बघू शकतो की ताईंचं तोंड दाबण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणात केलं गेलं.
या ठिकाणी काही काँग्रेस, तुम्ही काँग्रेस काँग्रेसचे कार्यकर्ते देखील वाटतात, तुम्ही सांगा मला आजच्या सभेविषयी, आता तुम्ही सांगा.
तर सभा म्हणजे हा एक आपल्या लोकसभेचा जो प्रचाराचा हा भाग आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील सभा घेतली, त्यावेळेस देखील टीका करण्यात आली आणि आता राहुल गांधी देखील तीन मेला सभा घेत आहे, तर त्याविषयी
टीका करण्याची गरजच नाही ना.
कारण जे पुण्यामध्ये पिकतं ना ते संपूर्ण भारतामध्ये विकले जातं. तुम्ही बघा आता कालची सभा, मोदींची सभा, अक्षरशः आम्ही चौका चौकात बघत होतो, लक्झरी लावलेल्या हजार हजार रुपये घ्या, बसा आणि चला सभेला, तरीही सत्तर टक्के खुर्च्या खाली होत्या. याचा अर्थ काय लक्षात घ्या, तुमची जी भंपक जी लाट होती ना मोदी मोदी गोदी, ती सगळी संपुष्टात आलेली आहे. आणि त्याच्यावर एकदा जर पुणेकरांनी शिक्कामोर्तब केलं ना तर संपलं तुमचं. कारण इथनं पुढं मोदीची लाट संपलेली आहे, जनता त्रस्त झालेली आहे. आणि आम्हाला सो आमचं सुदैव असं की पुणे शहरामध्ये इतकं सुंदर छान आणि जनतेमधलं व्यक्तिमत्व आम्हाला मिळालेलं आहे आणि संपूर्ण पुणेकरांचं ठरलेलं आहे, शंभर टक्के ठरलेलं आहे की रवींद्र धंगेकरला निवडून देणार म्हणजे देणार.
आज सगळे शहर अध्यक्ष या सभेला उपस्थित राहणार आहे, सुषमा अंधारे देखील उपस्थित राहणार आहेत. तर काय वाटतं आजच्या सभेनंतर प्रचाराची कोणती दिशा असेल?
काय काय
आजच्या सभेनंतर प्रचाराची पुढील दिशा कोणती असेल?
पुढील दिशा काय नाही, आम्ही विजयाची तयारीच करतोय. कारण इतके काय त्यांनी इतकं काय वाईट वातावरण करून ठेवलेलं आहे, महिलांच्या बाबतीत घ्या, बेकारांच्या बाबतीत घ्या, सगळे नुसती आश्वासनं दिलेली आहेत. तर ते आता इथनं पुढं जे आहेत ना सगळी त्यांची ओहोटी सुरू झालेली आहे. त्याच्यामुळं आजच्या सभेनंतर तो शिक्कामोर्तब कालच झालेला आहे.
आजच्या सभेला किती किती लोक येणार आहे आजच्या सभेला?
नाही, आता लोक येतीलच ना, भरपूर मोठ्या प्रमाणात येतील, मोठ्या प्रमाणात येतील.
म्हणजे एक
हे सगळं वंचित श्रमिक आणि श्रमिक लोकांचा भाग असल्यामुळं लोक कामं करून येतात आणि आता यायला लागलेत, हजारो लोक येतील या ठिकाणी बी. सुषमा
या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे देखील कार्यकर्ते आहे. नेमके काय सांगाल, नेमकी तुतारी वाजेल?
नक्कीच तुतारी वाजेल, कारण सुषमाताईचं काम आहे. सुषमाताईंनी काम केलेलं आहे बारा बारामती मतदारसंघामध्ये.
बारामतीमध्ये सुषमाताईंनी म्हणजे आता तुम्ही म्हणता तर आता पुण्याचं बोलूया आपण नेमकी. आता तो तुम्हीच म्हणजे बारामतीमध्ये सुप्रिया सुळे, इकडे सुषमा अंधारे, आता पुण्यात सभा घेताय. पुण्याचं बोलूया, रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ विरुद्ध वसंत मोरे, तर काय वाटतं?
माझा नेता रवींद्र धंगेकर आहे. तो एक साधा व्यक्ती, एक कार्यकर्ता आहे. कारण जर मी त्याच्याकडे जर गेलो तर तो माझा काम करतो. तो त्यांनी माझं कामं केलेली आहेत. एक सामान्य नागरिक आहे, त्याच्याकडे जरी गेला तरी तो काम करतो आपलं.
या ठिकाणी काही महिला आहे, पण महिलांची ताई काय सांगाल आजच्या सभेबद्दल?
आजची सभा ही एक प्रचाराचा भाग म्हणून या ठिकाणी घेतलेली आहे. सर्व पक्षाचे अध्यक्ष आणि आमच्या झंझावाती तोफ शिवसेनेच्या अंधारेताई या ठिकाणी येणार आहेत. खरं म्हणजे तुम्ही आत्ता प्रश्न विचारला की परवाच्या दिवशीच मोदी येऊन गेले आणि ते ज्या प्रकारची त्यांनी मुक्ताफळं या ठिकाणी उधळली ते पाहिल्यानंतर त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली असं आपल्याला वाटतं. पुणे पुणे हे सुसंस्कृत शहर आहे, विद्येचं माहेरघर आहे. ज्या पुण्यामध्ये तुम्ही येता आणि त्या पुण्यामध्ये अपशब्द वापरता आणि ज्यांना तुम्ही म्हणता की स जाहीर भाषणांमधनं की ते माझे गुरु होते, त्यांच्या बोटाला धरून मी राजकारणामध्ये आलो आणि त्यांच्याबद्दल तुम्ही अपशब्द पुण्यामध्ये त्यांच्या होम ग्राउंडमध्ये येऊन वाप बोलता, म्हणजे हे लोकांना कोणालाही आवडलेले नाही. म्हणजे त्यांची बोलण्याची आणि त्यांच्या पायाखालची वाळू, त्यांची पात्रता घसरलेली आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. आणि दोन हजार चौदाला जेव्हा त्यांची भाषणं लावत होते, दोन हजार चौदाला मनमोहन सिंग मुख्यमंत्री पंतप्रधान होते, तेव्हा त्यांनी भाषण केलं होतं की बोले पंतप्रधान अभी अभी यहाँ पे आके गए हैं, उन्होंने ना महंगाई पे बात की, ना रोजगार के बात की, महिला पे बात की, ना किसानों पे बात की, किसी पे भी एक भी बात की नहीं उन्होंने. लेकिन मैं मेरे बहनों को रिक्वेस्ट करता हूँ कि आप जब वोटिंग को जाएंगे तब तुम सिलेंडर को नमस्कार करके जाओ. तब सिलेंडरची भाव किती होता? फक्त चारशे दहा रुपये. त्यात पण काँग्रेस पक्ष सबसिडी देत होता. पण आता सिलेंडरचा भाव किती आहे? सिलेंडर भाव अकराशे पन्नास रुपयाचा सिलेंडरचा भाव आहे. म्हणजे आता त्या महिलांना आम्ही सांगायचं का की बाई मतदानाला जाताना मोदीच्या नावाने डोकं फोड आणि मग मतदानाला जा.
अ, तुम्ही कोणत्या पक्षाचे?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
अ, तुम्ही काय सांगाल आजच्या सभेतून अ, क- कसं मार्ग म्हणजे सुषमा अंधारे मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर पुढील वाटचाल कशी असेल?
आमच्या फायर ब्रँड नेत्या सुषमाताई अंधारे एक शिवसेनेची तोफ ज्याही वेळेस लोकांपुढे उभे राहते तेव्हा एक जनजागृती निर्माण करण्याचं काम ते त्यांच्या भाषणातनं करत असतात आणि लोकांची मन परिवर्तन करण्याचं काम की जे दहा वर्षापूर्वी मोदी मोदी म्हणून करत होते त्या लोकांचा भ्रमनिरास झाला, त्यांना त्यांना त्या लोकांना समजून सांगण्याचं काम की अंधारेताई करतील असं मला वाटतं.
या ठिकाणी आम आदमी पक्षाचे देखील अ, कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. तुम्ही काय सांगाल आजच्या सभेबद्दल? आणि तुमच्या हातात एक पोस्टर दिसतंय खानावर की, की अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकले तर ते पोस्टर दिसते, त्याबद्दल?
हे हे जे पोस्टर आहे आणि संपूर्ण देशामध्ये जे स- गोरगरीब आणि सर्वसामान्य लोक आहेत त्यांनी जे थोडा विचार करतात आहे त्यांच्या पोटात उचमळल्याशिवाय राहत नाही. ॲक्च्युली इंडिया आघाडी आज जे फ्रंटवर आज जे ताकदवर झालेली आहे त्याच्यामध्ये जेलचा पण मोठा रोल आहे काय, आणि केजरीवालांसोबत किंवा इतर जे पण आज मंडळी खरं बोलतात आहे किंवा जेलमध्ये टाकलं जात आहे. आणि येत येत्या काळात आम्हाला ही शंका आहे की देश आणि स्वातंत्र्य आणि हे जे तुमचं संविधान वाचेल की नाही, ज्या पद्धतीने सुरतमध्ये किंवा इंदोरमध्ये आणि देशामध्ये अनेक ठिकाणी असं होणार आहे, हे पूर्णपणे भारतीय जनता पार्टी राजकीय पक्ष नसून एक षडयंत्रकारी पक्ष आहे. या हो, पुण्या कात्रजला राहतो मी.
तुम्ही कुठले? पुण्यामध्ये राहता? कुठे?
आज या देशामध्ये गेली पंच्याहत्तर वर्ष जे कर्ज झालेलं नाही,
आज या ठिकाणी पुणे लोकसभा मतदारसंघातील
पन्नास लाख कोटीचं जे कर्ज होतं नऊ वर्षामध्ये वाढवून त्याला सव्वा दोन लाख कोटीपर्यंत नेलं.
महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार
जे पंच्याहत्तर वर्षात कर्ज केलं नाही या लोकांनी, जे जे सत्ता जे ज्यांनी सत्ता चालवली दहा वर्षात त्याच्या तीनपट कर्ज करून जी डी पीचा आणि बेरोजगारीचा एवढा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुम्ही मजूर अड्ड्यांवर जाऊन बघा, तीनशे चारशे रुपये रोज मजुरी मिळणं आज मुश्किल झालेलं आहे. लोकांनी जगायचं कसं आणि कसं.
थोडं पुण्याला पुण्यातल्या प्रश्नांवरती बोला. आता तुम्ही कात्रजमध्ये येता, म्हणजे तुमचा मतदारसंघ येतो बारामती, बरोबर?
हो,
तर अ, बारामती तुमच्या मतदारसंघातील शिरूरमध्ये येतात तुम्ही?
शिरूर मतदारसंघ आहे. हा, बारामती रोडच्या माझ्या घराच्या समोर आहे, इकडे शिरूर मतदार.
अच्छा अच्छा, शिरूरमध्ये अ, थोडं आम्हाला शिरूरची हालचाल सांगा जरा.
शिरूर म्हणजे आता मी राहतो पुण्यातच, पण तरी पण हे जे आता इंडिया आघाडी जे आहे हे पूर्णपणे लोकांचं त्याच्यावर विश्वास आहे आणि अशी फळी आणि देश वाचवणारे लोक खरोखर या अर्थाने आता तरुणांचा बी मोहभंग झालेला आहे आणि स्त्रियांचा पण मोहभंग आणि सर्वसामान्य नागरिकांचा भाजपकडून पूर्णपणे मोहभंग झालेला आहे. महागाई अशा प्रमाणात झालेली आहे की लोकांचं जगणं आज फार मुश्किल झालेलं आहे. कामधंदा अजिबात नाव घ्यायचं नाही.
शिरूरचं सांगा.
शिरूरचा तर स्पेशल काय सांगू, तुम्ही विचारा.
नाही नाही, शिरूरमध्ये क- काय अडचण आहे तुमच्या मतदारसंघातील? अ, अमोल कोल्हेकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे किंवा आढ- आढळरावांनी क- दहा वर्षात काय केलं,
मला माझं सांगतो, मला रात्री माझ्याबरोबर पोलिसांनी मारहाण केलेली आहे. पुणे पोलीस पुणे पोलीस कमिशनरांचा असा आदेश होता की रस्त्यावर बसून दारू पिणे बंद करा दारूच्या दुकानांच्या समोर.
का केलं?
कात्रजचा जो तिकडचा जो पश्चिमचा प्रवेशद्वार आहे कात्रज, त्या ठिकाणी तीनशे फूट असा जो रो एक कट्टा बनलेला रोडचा, ते तीन दोनशे तीनशे माणसं सकाळी पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजल्यापर्यंत दारू पितात. मी म्हटलं कमिशनर साहेब.
अ, एक मिनिट ताई, तुम्ही काय सांगाल नेमकी? आपल्यासोबत राष्ट्रवादी नेता आहे, अ, तुम्ही काय सांगाल आजच्या सभेबद्दल?
आजच्या सभा आहेत, आम्हाला सगळ्यांनाच त्याचा अभिमान आहे आणि खरी गोष्ट बोलणारा माणूस आमच्याकडे येणार आहे.
आज या ठिकाणी पुणे लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार रवींद्रजी धंगेकर यांच्या प्रचारार्थ भव्य अशा सभेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
आपण सगळेच बघतोय की आज देशात काय चाललेलं आहे. युवकांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, हे सगळे पूर्ण सपशेल खोटे ठरवलेलं आहे या बीजेपी सरकारने. आणि या बीजेपी सरकारला आम्ही परत ताई वेळोवेळी सगळीकडे भाषण देऊन सांगतात आहे सांगतात आहे की आपण सगळ्यांनी विनंती, म्हणजे आम्ही सगळ्यांना विनंतीच करतोय आणि सगळ्यांना पटतं येते की सगळा भोंगळ कारभार जो चालू आहे त्याच्याकरता आज आपण आघाडीलाच मतदान केलेलं पाहिजे.
या ठिकाणी ही सभा थोड्याच वेळात चालू होणार आहे. सर्व नागरिकांना विनंती, खुर्च्यांवर बसा, कोणी साईडला उभं राहू नका. प्लीज सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती, खुर्चीवर बसा. या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते माननीय अंकुशअण्णा काकडे, आम आदमी आपचे अध्यक्ष माननीय जगदाळे,
आणि ते पण जे आपल्या इथले धंगेकर भाऊ आहेत, वरती आपल्याकडे खडकवासल्यात सुप्रियाताई आहेत आणि हे काम करणारे व्यक्ती आहे. काम करणाऱ्या व्यक्तीला काहीच हे येणार नाही. तर आम्ही म्हणतोच पण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणे हे आमचं काम आहे.
सुदर्शन जगदाळे, त्याचप्रकारे निर्मला सामंत प्रभावळकर
आणि सर्वसामान्य लोक सांगतात ते नको, आता आम्ही डबघाईला आलो आहेत, आमच्या घरातल्या मुलांना मुलांना नोकऱ्या नाही आहेत, आम्हाला रोजचा सिलेंडर परवडत नाही आहे, रोजचा सिलेंडर परवडत नाही आहे लोकांच्या मुलांना.
हे या सभेच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांना विनंती करतो, अण्णा अण्णा तुम्ही सगळ्यांनी मंचावर बसून घ्या. अण्णा, ताई, तुम्ही मंचावर बसून घ्या.
पुण्या पुण्यातील सगळ्यात मोठा प्रश्न काय वाटतो सध्या?
मला जसं तो बेरोजगारी हा प्रश्न आहे, कारण युवक खूप आहे. आपण सगळेच बघतो की युवक आता तुम्हाला तुम्ही बघितलं असेल, आपण जेव्हा एम जी रोड किंवा टिळक रोडच्या अलीकडचा रस्ता आहे तिथं कितीतरी मुलं एक टाईम जेवतात आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे हा, मुलांचा पहिला प्रश्न तो आहे, महागाई आहे, हे दोन प्रश्न तर मुख्यच आहे. मी असं म्हणेन की इंजिनियर असलेला मुलगा दहा आणि बारा हजारावर काम करतो.
या सभेच्या या ठिकाणी उपस्थित असलेले आम आदमी पार्टीचे अध्यक्ष माननीय सुदर्शनजी सुदर्शनजी जगदाळे, राष्ट्रवादी महिला अध्यक्षा माननीय मृणालिनी वाणी वाणी त्याच प्रकारे
वाईट वाटतं जे आई वडील तीन तीन टाइम काम करून मुलांना शिक्षण व्हावं म्हणून त्यांना शिकवतात आणि त्याच मुलांना जर काम नसेल तर काय फायदा आहे?
अ, कसबा निवडणूक कसबा पोटनिवडणूक झाली त्यावेळेस तुम्ही अ, एकसोबत मिळून ती निवडणूक लढवली, त्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलं आणि आता अ, तुमची जी लोकसभेची निवडणूक आहे यामध्ये राष्ट्रवादीमध्ये देखील दोन गट पडलेले आहेत, तर याचा कुठे ना कुठे रवींद्र धंगेकर यांना डायरेक्टली फटका बसतोय का?
मुंबईच्या महापौर माननीय माजी महापौर माननीय निर्मला प्रभावळकर, त्याच प्रकारे पुणे शहराचे आमचे नेते राष्ट्रवादीचे माननीय अंकुशजी काकडे, नितीन भैया कदम,
नाही, अजिबात नाही. ज्यांना मनापासून वाटतं ना, जरी दोन हे झालेले असले तरी आम्ही सगळ्याच महिला आणि आमचे सगळीच लोक आहेत ती सगळीच खूप चांगल्यापणे एक टीमवर्क, जसं मागच्या वेळेला आमदारकीला टीमवर्क होतं आमचा, त्याचप्रमाणे आता सुद्धा आमचं तेवढंच टीमवर्क आहे आणि तेवढ्याच प्रकारे आम्ही घरोघर जाऊन, म्हणजे आमचा कुठलाही एरिया असा नाही आहे की जो आमचा राहिला असेल, सगळीकडे त्याच जोमाने प्रचार चालू आहे आणि निवडून येणार ते धंगेकर.
त्याच प्रकारे माजी महापौर कमलताई व्यवहारे, शिवसेनेच्या शहर प्रमुख थोरवेताई, या सगळ्या या सगळ्यांनी वरती स्टेजवर बसायचंय. स्वातीताई शिंदे, आपल्याला विनंती, स्टेजवर राहा.
धन्यवाद ताई, तर सिटी नावशी बातचीत केल्याबद्दल. सभेला येऊन अ, कार्यकर्त्यांना देखील मार्गदर्शन करणार आहे. Cameraman Amol Nigul sir, Rushke Jagtap, city now, Pune.